आहेत. आईचे उपकार हे अनंत आहेत. वडिलांचे उपकार अनंत आहेत. 9 महिन्यांनी 9 दिवसांनी केले कृतार्थ जन्म देऊनी, देऊनी तुला संस्कार, आई थोर तुझे उपकार. असोनी माझा स्वभाव व्यर्थ.
मुलाचा स्वभाव कसाही असू द्या बघा, अहो पेणारा मुलगा असू द्या, आई म्हणते नाही,
माझा मुलगा परत तसा कधीही पेणार नाही.
पेला असेल तो
पण संगतीमुळे पेला असेल. असोनी माझा स्वभाव व्यर्थ, परिते लाडके तुझे रे अपत्य, देऊनी तुला संस्कार,
आई थोर तुझे उपकार, आई थोर तुझे उपकार. आईचे उपकार महाराज हे अनंत आहेत.